अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग बघा, उद्या सहा जून गुरुवार, खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि अगदी विशेष दिवस, कारण उद्या आहे वैशाख अमावस्या, जिला आपण दर्श अमावस्या असेही म्हणतो. त्याचसोबत उद्या योगायोगाने आलेली आहे शनी जयंती. बघा, शनी जयंती, अमावस्या आणि गुरुवार तीनही शुभयोग एकाच दिवशी आल्याने उद्याचा दिवस हा उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये उद्या असणाऱ्या अमावस्या तिथीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला नारळाचा हा एक उपाय करायचा आहे. या उपायाने तुमच्या आयुष्यात अडलेल्या ज्या इच्छा अपूर्ण असतील त्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ लागतील. व्यवसाय असेल तर गिराईक वाढेल, जर नोकरी करत असाल तर प्रगती होईल. या नारळाचा हा एक उपाय तुमच्या आयुष्यात तुमची भरभराट करेल. बघा, <clears throat> अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. बऱ्याच लोकांचा चुकीचा समज असतो की अमावस्या असते म्हणजे काहीतरी वाईट, काहीतरी भयानक किंवा काहीतरी वाईटच घडणार, चांगल्या या दिवशी काही करायचंच नाही. तर तुम्ही लक्षात ठेवा, जेव्हा दिवाळीचं लक्ष्मीपूजन असतं ते आपण अमावस्येच्याच दिवशी साजरा करतो, कारण अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. आणि या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात बरकत आणण्यासाठी, भरभराट होण्यासाठी तुम्ही ज्या काही सेवा कराल त्या सगळ्या सेवा ह्या अत्यंत प्रभावी असतात. आजच्या या व्हिडिओमध्ये जो तुम्हाला नारळाचा मी उपाय सांगणार आहे हा उद्याच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. याने तुमच्या इच्छाही पूर्ण होतील आणि तुमच्या आयुष्यात अडलेली तुमची जी कामं आहेत तीही मार्गी लागतील. बघा, अत्यंत महत्त्वाची सेवा मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि उद्याच्या दिवशी प्रत्येकाने काहीही झालं वेळात वेळ काढून हा उपाय नक्की करा. आता काय उपाय आहे नक्की, कसा करायचा आहे, कुठली सेवा आहे, हे सगळं काही व्यवस्थित मी सांगणार आहे. फक्त ते स्किप न करता ऐका आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, हा जो उपाय आहे हा उद्याच्या दिवशी दिवसभरात तुम्ही कधीही करा. संपूर्ण दिवसभर सकाळपासून अगदी रात्रीपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. फक्त याच्यासाठी बाजारातून एक नारळ, एक श्रीफळ आणायचं आहे. ताई आम्ही आत्ताच नारळ घरी आणून ठेवलाय, तो घेऊ का? तर नाही, उद्याच्या दिवशी खरेदी केलेलाच नारळ तुम्हाला लागणार आहे. ठीक आहे. हा नारळ सगळ्यात अगोदर त्याच्या जर खूप सालं असेल त्याला तर ती थोडीशी काढायची आहेत. हा नारळ तुम्हाला नारळावरती थोडंसं पाणी घालायचं आहे. नारळ थोडासा तुम्हाला स्वच्छ करून म्हणजे धुवून घ्यायचा आहे. सुकला, थोडासा नारळ सुकला की त्याच्यानंतर आपलं एक देवघर जे असेल जिथे माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर या देवघराच्या समोर एक आसन टाकून एक दिवा लावून बसायचा आहे. एक छोटी मोठी ज्यात नारळ बसेल इतकी एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये हा नारळ ठेवायचा आहे.
त्याच्यानंतर या नारळाला हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं आहे. ठीक आहे, हळदी कुंक हळदी कुंकू मिक्स करा, थोडंसं पाणी घाला आणि ते मिक्स करून त्याचं एक स्वस्तिक काढा. स्वस्तिक काढल्यानंतर तुम्हाला या स्वस्तिकच्या वरती एक कापराची वडी ठेवायची आहे आणि त्याच्यासोबत एक लवंग ठेवायचं आहे. कापूर प्रज्वलित करायचं आहे. जसं कापूर पेटायला लागेल तसं लवंग पेटेल. त्यासोबत तुम्हाला माता लक्ष्मीचं जे महालक्ष्मी अष्टकम आहे ते म्हणायचं आहे. संपूर्ण महालक्ष्मी अष्टकम संपेपर्यंत तुम्हाला याच्यावरती कापूर जाळायचा आहे आणि त्याच्यावरती अजून तुम्हाला लवंग घालायचे आहेत. एक वेळा फक्त महालक्ष्मी अष्टकम म्हणा, इच्छा व्यक्त करा. इतकं करून झालं की त्याच्यानंतर एक लाल रंगाचं कापड घ्यायचं, छोटं म्हणजे थोडंसं थंड होऊ द्या, नारळाला जी अग्नी लागेल ती थोडी विजू द्या, शांत होऊ द्या, थंड होऊ द्या. त्याच्यानंतर काय करायचं तर एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आणि त्या कापडामध्ये हा नारळ ठेवून द्यायचा. ठीक आहे, नारळ ठेवून दिल्यानंतर त्याला एक घट्ट गाठ मारायची, त्याची एक छोटीशी पोटली तयार करायची नारळाची आणि घरातल्या चारही कोपऱ्यांना ती स्पर्श करायची. घराच्या आतमध्ये ज्या चार दिशा लिव्हिंग एरिया असेल तर तिथे जो चहू बाजूंचा जो एरिया असेल तर त्या चारही बाजूंना तुम्हाला ही पोटली जी आहे ती स्पर्श करायची आहे. तुमचं जे तिजोरी जिथे धनसंपत्ती ठेवता त्या धनाला तुम्हाला स्पर्श करायची करायचे आहे. हे सगळं करून झालं की त्याच्यानंतर ही नारळाची पोटली जी आहे ती घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ न्यायची आहे, कारण आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार जे आहे ते आपल्या घराची साक्षात लक्ष्मी असते. आणि या प्रवेशद्वारावरून हा जो नारळ आहे तो वरपासून असा सात वेळा तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हा नारळ पुन्हा आपल्या घरामध्ये जे देवघर असेल त्या देवघराच्या समोर जिथे कुठे जागा असेल तर त्या ठिकाणी हा नारळ तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. आता हा किती वेळ ठेवायचा तर तुम्हाला पूर्ण उद्याची रात्रभर ठेवायचा आहे. परवाच्या दिवशी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी हा नारळ तुम्हाला तिथून उचलायचा आहे. नारळ उचलून तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेही माता लक्ष्मीचं जर मंदिर असेल किंवा भगवान श्री विष्णूंचं मंदिर असेल, रामाचं मंदिर असेल, बाळकृष्णांचं मंदिर असेल, कारण हे सगळे अवतार हे विष्णूंचे आहेत, त्यामुळे यापैकी कुठल्याही मंदिरात तुम्हाला हा नारळ घेऊन जायचा आहे. तिथे गेल्यानंतर हा नारळ तुम्हाला माता लक्ष्मीच्या किंवा भगवान श्री विष्णूंच्या चरणांच्या जवळ तुम्हाला स्पर्श करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. त्या नारळामार्फत जे काही असेल ते सगळं तिथे व्यक्त करून तो नारळ तिथे अर्पण करायचा. अर्पण करून झाल्यानंतर तो नारळ पाच मिनिटांनी उचलायचा, पुन्हा लाल रंगाच्या कापडात बांधायचा, गाठ मारायची आणि घरी घेऊन यायचा. हा उपाय जर तुम्ही व्यवसायासाठी केला असेल, व्यवसाय वाढीसाठी, वृद्धीसाठी, गिराईक लागण्यासाठी, तर हा नारळ तुम्हाला तुमच्या दुकानाच्या गल्ल्यात ठेवायचा आहे. हा उपाय जर तुम्ही तुमच्या घरात बरकत येण्यासाठी, भरभराट होण्यासाठी केला असेल तर हा नारळ तुम्हाला तुमच्या घरातील तिजोरीत ठेवायचा आहे. घरात धनाचे मार्ग बंद झाले असतील, धन येतच नसेल, धनप्राप्ती होतच नसेल, तर त्याच्यासाठी हा नारळ तुम्हाला घराच्या वरती म्हणजे जो वरचा भाग असतो किंवा उत्तर भाग असतो तर त्या भागात तुम्हाला हा टांगायचा आहे. आता हा किती दिवस टांगायचा किंवा किती दिवस ठेवायचा, अखंड पण ठेवा. प्रत्येक पौर्णिमेला फक्त तो नारळ काढायचा, अभिमंत्रित करायचा, धूपदीप दाखवायचा आणि जसं सांगितलं असेल त्या पद्धतीने पुन्हा कापडात बांधून तो ठेवायचा. प्रत्येक वेळी माता लक्ष्मीच्या मंदिरात घेऊन जायचं नाही, फक्त त्याच्यावरती मा त्याच्यावर फक्त महालक्ष्मी अष्टकमाची सेवा करायची कापूर पेटवून आणि त्याच्यानंतर पुन्हा तो कापडात बांधून गुंडाळायचा. कधी असं वाटलं की नारळ खूप सुकलाय, नारळमधून काहीतरी वास येतोय, खराब झालाय, तर अशा वेळेस मात्र हा नारळ वाहत्या पाण्यात सोडून द्यायचा. जेव्हा हा वाटेल नारळ खराब झालाय, सुकलाय, तेव्हा लक्षात घ्या घरावर आलेलं जे संकट, विघ्न जे काही असेल, बाधा, एडापिडा हे सगळं त्या नारळाने स्वतःवरती घेतलंय आणि तुमच्या घराचं संरक्षण केलंय. नारळ, श्रीफळ याला आपल्या हिंदू संस्कृतीत अनन्यसाधारण महत्त्व आहे. देवापर्यंत जर काय पोहोचत असेल तर ते नारळ. बघा कुठल्याही मंदिरात जा, काही स्वीकारत नाही, फुलं पण घेत नाही, पण नारळ घेतात. असं म्हटलं जातं की भक्तांच्या आणि देवाच्या मधला जो दुवा असतो ना तो नारळ असतो. श्रीफळात तुम्ही जी व्यक्त इच्छा व्यक्त करता, जे बोलता आणि जेव्हा ते त्यांच्या चरणांच्या जवळ अर्पण करता तेव्हा त्या मार्फत आपली जी इच्छा आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचली जाते. जेव्हा हा नारळ तुम्ही घरी आणाल म्हणजे उद्या अमावस्या तिथीला याच्यावरती महालक्ष्मी अष्टकमाची सेवा कराल तेव्हा हा नारळ जागृत होईल. जागृत झालेला नारळ माता लक्ष्मीच्या चरणांच्या जवळ लावून आणाल तेव्हा माता लक्ष्मीची ऊर्जा त्याच्यात, एक शक्ती त्याच्या पाठी राहील. आणि जेव्हा तुम्ही हा नारळ आपल्यासोबत ठेवाल, दुकानात ठेवाल तर गिराईक लागेल, व्यवसायाच्या ठिकाणी व्यवसाय वाढेल, घरामध्ये जर तुम्ही तिजोरीत ठेवाल तर घराकडे धनाचे मार्ग मोकळे होतील. मुख्य प्रवेशद्वाराला किंवा घराच्या उत्तर दिशेला मुख्य आपला जो दरवाजा असतो तिथे जर तुम्ही हा नारळ लावलात तर तुमच्या घरामध्ये चहूबाजूने पैसा, श्रीमंती हे भरभरून येईल. तर अशा पद्धतीने उद्याच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.